तो देहवाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. सरळ भाव असा, तयाच्या चिंतने तरतील दोषी. गीतेत श्लोक आहे, अनपेक्ष शुचिर्दक्ष. शुची या शब्दाचा अर्थ आपण पवित्र असणं इतका नाही, अपवित्र असलेल्यालाही पवित्र करण्याची क्षमता त्याला शुची म्हटलंय. त्याच्या चिंतनाने दोषी तरतात. तो म्हणाला दोषी आहे मग तरतो कसा? कारण तो बुडतो दोषी आहे म्हणून. महाराज म्हणतात दोषी का तरतो? कारण तो ज्या दोषानं बुडणार होता त्या पापाच्या राशी जळतात म्हणून दोषी तरतो. नाही तर लगे आपला आहे म्हणून तरायचा आणि दुसरा आहे म्हणून बुडवायचा असं नाही काही तिकडं चालत. ढला ढला उगाच वाक्य भूतकाळातलं वापरलं तर वाक्याला ईडी लागायचा म्हणून म्हटलं. म्हणजे दोषी म्हणून आपला लगे तारायचा असं नाही, त्याचे ते पाप राशी जाळायच्या आणि मग त्याला तारायचं. कशाने घडेल? तयाच्या चिंतने. त्यांचं चिंतन केलं. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. म्हणजे तो इतका पवित्र होतो नामाने की त्याचं चिंतन केल्यावर दोषी तरतात. म्हणजे याचा इफेक्ट दोषांवरच होतो का? दोषी नाही. जगात सगळ्यात पवित्रात पवित्र परमात्मा आहे ना. देवईची रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे. उशीर झाला की धावतच आणि चालतच होईल आता. <laughs> मग देव त्यांच्या पायाची माती. या कीर्तनात उभ्या राहिलेल्या लोकांना साधे समजू नका. महाराज म्हणतात चरणीचे रज वंदी शूळपाणी, नाचती कीर्तनी त्यांचे माथा. याचा अन्वय असा, कीर्तनी नाचती त्यांचे चरणीचे रज शूळपाणी माथा वंदी. त्रैराशिक सोपं नाहीये. पायाची यांच्या माती कोण लावतो? महादेव. कुठं लावतो? माथा, कपाळाला. का? पवित्रता यावी म्हणून. कोण लावतो? महादेव. ज्याच्या डोक्यात गंगा मुक्कामाला आहे, लोक पवित्र व्हायला गंगेकडे जातात. मग ती गंगा ज्याच्या डोक्यात आहे तो त्याचं डोकं पवित्र व्हायला कीर्तनात नाचणाऱ्यांच्या पायाची जर माती लावत असेल तर चालवा डोकं विठाला. हा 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 हा. देव इच्छिरज ते म्हण देवाने तर कबूल केलंय, माझ्या ठाई पवित्रपण ते भक्ताचे निमज जाण, या लागी भक्ता मागे आपण धावे चरण रेणू वंदावया. त्या ते चरण रेणू वंदिता मज केवडी आली पवित्रता. ते चरणाचे रज मिळावे आणि मी पवित्र व्हावं. महाराज नामाने त्यांना इतकं मोठं केलं, अवांतरापासून परमप्रयोजनापर्यंत. काय त्या उरले वेगळे आणि वैकुंठ नायक जयाकंठी. हे बघा, नाम घेणारा तो भक्त आला, त्याच्या मागे मागे चालत चालत देव आला. नाम घेणारा भक्त देव हे दोघे प्रगट दिसू लागले. मग भक्त नाम घेऊ लागला आणि देव त्या नामाच्या तालात नाचू लागला. म्हणजे देव, भक्त आणि नाम तिघे जिथे प्रगट झाले त्या त्रिवेणीचा पवित्र करण्याचा महिमा काय वर्णावा.
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम,
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम,
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम.
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम.
तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, त्याच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
राम त्रिवेणीचा
जळ
राम
पातकाच्या
तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर तुका म्हणे देव भक्ताचा संगम. देव एकटा थोडा आणि भक्त तरी एकटा थोडा. सोपं सांगू, सद्गुरू स्वामी चिन्मया चिन्मयानंद स्वामी महाराज दर्जी बोरगावात आले. गुरुदेवाने सांगितलं तुला हनुमंताचं दर्शन इथं होईल, आणि त्यांच्या उपासनेने हनुमंताचं दर्शन त्यांना घडवलं. दत्त महाराजांचे उपासक असलेले स्वामी एकटे इथं नाही आहेत, तिथं देव आहे, तिथे भक्त आहे, आणि हा या मंडपात चाललेला नामाचा घोष आहे. सगळ्या जगाला पवित्र करणारी ही त्रिवेणी इथं आहे, आपल्याला मिळते, भाग्य आपलं आहे. स्वामीजींची कृपा तुम्हा आम्हा सर्वजणांवर राहो. सत्संगाचं प्रेम आणि नामाची ओढ एवढंच दान मागतो. दर्जी बोरगावकरांनी खूप आग्रह धरला, या उत्सव समितीने खूप संपर्क केले, खूप अट्टहास केला. आम्हालाही सगळ्या प्रतिकूलता जेमतेम पार करत यावं लागलं. विचार करा, साडेबाराला आम्ही मुंबई सोडली आहे आणि इथं साडेआठला पोहोचलोय.
अंतर पाचशे किलोमीटर आहे. गाडीचा काटा कितीवर असेल, अंगावर काटा येईल एवढा समजा. आम्ही इको मोडवरून पॉवर मोडवर आलो, पण स्वामींची सेवा करणं एवढाच भाव होता. तुमच्या सर्वांच्या हृदयातल्या स्वामींच्या श्रद्धेला पुन्हा प्रणाम करतो आणि थांबतो.
जळतील राशी पातकाच्या तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने करतील दोषी, तयाच्या चिंतने
विठोबा रखुमाई. हा हा जय विठोबा. हा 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 जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, कृपादयाळ स्वामी महाराज.